नमस्कार, आज शुभसकाळ. आज हा आपला व्हिडिओ दररोजचा असतो. तेव्हा बघा किती धुकं आहे. हे बघा किती पाठी धुका लय धुकं आहे. तर चला आपण बघा किती धुकं आहे कोकणात आणि थंडी पण खूप आहे, त्यामुळं गार गार लागतंय. चला बघा कसं तर हा बघा समोरचा भाग कसा आहे, दुकान भरलेलं आहे, पुरा धुकंच धुकं आहे, समोरचं काय दिसत नाही, हे धुकं आहे. हे बघा. आणि इकडं हे बघा ही गाय आहे, इथे गाय चरते. हे का पाठी पाठी पण दाखवते. हे बघा किती धुकं आहे, इथं मालावर आलेलं आहे, खूप धुकं आहे, किती धुकं आहे बघा. चला आता हळूहळू आपण जाऊया पुढं. हे बघा कसं वाटतंय ते धुक्यातनं, <laughs> खूप धुकं आहे वाटते कसं तर बघा. आणि गारवा पण भरपूर आहे. चला आता बघा समोरचं दाखवतो, आता जवळजवळ आलोय. हे बघा बघ कसं वाटतंय ते, एकदम धुक्यासारखंच आहे, समोरचं काही नाही एवढंच. हे बघा सकाळचं धुकं. चला एवढाच आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला टाटा बाय बाय. आपलं जास्त व्हिडिओ काढत नाही, एवढाच आपण सकाळचा व्हिडिओ काढतो. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा.